गोष्टीचे नाव आहे आईचा स्पर्श. माधवीला आठवते ते दिवस जेव्हा ती लहान होती. आई नेहमीच तिच्यासोबत असायची. आई तिच्या खेळण्यांना रंग काढायची, तिच्यापाशी गोष्टी करायची, तिच्या डोक्यावर हात फिरवायची. आईचा स्पर्श तिला खूपच आवडायचा. तो स्पर्श तिला सुरक्षित वाटायचा. माधवी मोठी होत गेली. ती शाळेत गेली, कॉलेजमध्ये गेली, तिच्या जगाचा विस्तार होत गेला. पण आईचा स्पर्श तिच्या मनात नेहमीच राहिला. एकदा माधवीला लांबच्या ठिकाणी नोकरी मिळाली. तिला घरापासून दूर जावं लागलं. तिच्या मनात आईची आठवण सतत येत होती. तिला आईचा स्पर्श, आईची गोड गोड बोली, आईचं मायेची सावली यांची खूपच आठवण येत होती. एकदा रात्री माधवीला खूपच भीती वाटली. ती एकटीच होती. तिला वाटलं की आई जर तिच्यासोबत असती तर तिला भीती वाटली नसती. तिने आईला फोन केला. आईने तिच्याशी गोड गोड बोलली आणि तिला सांगितलं की ती नेहमीच तिच्यासोबत आहे. आईचा आवाज ऐकल्यावर माधवीला थोडीसा आराम वाटला. दुसऱ्या दिवशी सकाळी माधवीला आईचं एक पत्र मिळालं. त्या पत्रात आईने लिहिलं होतं की ती नेहमीच तिच्यासोबत आहे. तिने पत्रात एक लहानशी पिशवीही पाठवली होती. त्या पिशवीत आईचा एक लहानसा रुमाल होता. माधवीने तो रुमाल काढला आणि त्याला आपल्या गालाला लावलं. तिला वाटलं की आईचा स्पर्श तिला पुन्हा मिळाला आहे. त्या दिवसापासून माधवीने आईचा रुमाल नेहमीच सोबत ठेवला. तो रुमाल तिला आईची आठवण करून द्यायचा. तो रुमाल तिला सुरक्षित वाटायचा. तो रुमाल तिला आईचा स्पर्श देत होता. माधवी मोठी झाली. ती लग्न करून गेली, पण आईचा स्पर्श तिच्या मनात नेहमीच राहिला. तिने आपल्या मुलीला आईच्या प्रेमाची गोष्ट सांगितली. तिने तिच्या मुलीला शिकवलं की आईचं प्रेम हेच जगातील सर्वात मोठं धन आहे. आजही माधवीच्या घरात आईचा तो रुमाल ठेवलेला आहे. तो रुमाल तिला आईची आठवण करून देतो. तो रुमाल तिला आईचा स्पर्श देतो. तो रुमाल तिला आईचं प्रेम देतो. आईचं प्रेम हेच जगातील सर्वात मोठं धन आहे. आईचा स्पर्श हेच जगातील सर्वात मोठा आशीर्वाद आहे. गोष्ट आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.